कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं,
वचन आहे दर्जाचं.
उजळेल देण मातीच.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
माजी मंत्री आणि शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी शिवतेज आरोग्य संस्थेतर्फे खेड येथे मोठा भूखंड घोटाळा केला असल्याचा आरोप माजी मंत्री अनिल परब यांनी केला होता. त्यावर रामदास कदम आक्रमक झाले आणि थेटपणे उत्तर देत सर्व आरोप निराधार आणि बिनबुडाचे आहेत असे म्हटलं आहे.
भाई, आज अनिल परब यांनी तुमच्यावरती वेगवेगळे आरोप केलेले आहेत, तर या संदर्भात नेमकं तुमचं म्हणणं काय आहे?
अनिल परबनी पहिली गोष्ट आमचं घर फोडण्याचं काम केलं आहे गेल्या अनेक वर्षापासून. आमच्या भावाभावामध्ये भांडण लावायचं काम केलं आहे. त्याचं तेवढं करून समाधान झालं नाही म्हणून काही लोकांना राजकीयदृष्ट्या खुश करण्यासाठी, स्वतःची पापं झाकण्यासाठी रामदास कदमवरती बेछूटपणे आरोप करतोय. शिवतेज आरोग्य सेवा संस्थेची एकही बिल्डिंग अनलिगल नाही, अनऑथराइज नाही. सगळ्या इमारतीच्या परवानगी आहेत. आत्माराम भुवड हे न्यायालयामध्ये गेले होते, सगळे निकाल त्यांच्या विरोधात लागलेले आहेत. जर का हिंमत असेल अनिल परबमध्ये तर त्यांनी पुरावे सादर करावेत. मी राजकारणाला निवृत्त होईल, नाही तर त्यांनी व्हावं, नाही तर त्यांनी व्हावं. मी त्याला डायरेक्ट चॅलेंज देतोय, आव्हान देतोय, हिंमत असेल तर. कुणाला तरी खुश करण्यासाठी कोणतरी दोन तीन पत्रकार हातामध्ये घेऊन असे खोटे नाटं आरोप करणार असेल तर अनिल परबला मी न्यायालयात देखील खेचीन, मी कोर्टात देखील खेचीन, अब्रू नुकसानचा दावा देखील त्याच्यावर करीन. मी सोडणार नाही त्याला. तसंच मला वाटतं कुठली जमीन ती, जांभूळ इथली जमीन, ती मुंबई गोवा हायवे हायवेमध्ये गेल्यानंतर जी जागा शिल्लक आहे त्याच्यामध्ये एन एचा प्रस्ताव असावा, मला अजून माहिती नाही, यातली काही माहिती नाही. <laughs> ती मी आता पाहिन, बघून घेईन. ती माझे चिरंजीव सिद्धेश आणि योगेश यांच्या नावाचं आहे, पण त्यांनी परस्पर येण्यासाठी दिला असेल तर तिथं जागा आमची शिल्लक आहे. सगळी जागा मुंबई गोवामध्ये गेली नाही, तिथलं अजून घर देखील शिल्लक आहे, झाडं पण शिल्लक आहे, जागा पण शिल्लक आहे. आणि त्या जागेसाठी येणे दिला असेल तर ती चूक नसावी. गुन्हा काय तो?
मग मला आनंद वाटला. आता म माझ्या प्रत्येक जागेचा सर्वे अनिल परब करून निघाला, त्यामुळे मला फार अतिशय आनंद वाटला, मला समाधान वाटलं. तर ही मंडळी कामाला लागले, पण बडे बडे थकले. रामदास कदम जिवंत असेपर्यंत कुठलंही खोटं काम करणार नाही. उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मी स्वतःला कधी डाग लावून घेतला नाही. आणि म्हणून तुम्ही असे किती प्रयत्न केले तर ते यशस्वी होणार नाही. हिंमत असेल बाप दाखव, नाही तर साध्य घाल. जय महाराष्ट्र.
माजी मंत्री अनिल परब बेछूट आरोप करीत आहेत, त्याला शिंदे गटाचे नेते आणि माजी मंत्री रामदास कदम यांनी जबरदस्त उत्तर देत कडक शब्दात टीका केली आहे.
किरीट सोमय्यांनी रामदासभाई कदमांची चौकशी लावावी असे ते म्हणाले.
तू लावला तुझ्यात हिंमत असेल तर. अ बारा तेरा नाही, शंभर प्रकरण कुठे ती काढ ना पहिल्यांदा, तू तुझा आधी निसतं. मी कुठलंही अनलिगल काम केलं नाही. शिवतेज आरोग्य सेवा संस्थेच्या माध्यमातून या खेड तालुक्यामध्ये, कोकणामध्ये आम्ही मोठी शैक्षणिक संकुल उभं केलं आहे. मी वृद्धाश्रम चालवतो. ज्या वडीलधाऱ्यांना कोणाचा आधार नाही त्यां त्यांना आधार मी दिलेला आहे गेल्या पंचवीस वर्षापासून. त्यांची मोफत सेवा करतो मी. मी डिफेन्स स्कूल चालवतो आहे, सैनिक स्कूल चालवतो आहे. माझ्या कोकणातली मुलं ही सैनिकीमध्ये जावीत, सैन्यामध्ये जावीत म्हणून पाचवी ते बारावीपर्यंत मी शिक्षण देऊन ते काम मी करतो आहे. मी डेंटल कॉलेज चालवतो आहे खेडसारख्या ग्रामीण भागामध्ये. मी पोस्ट ग्रॅज्युएशन चालवतो आहे खेडसारख्या ग्रामीण भागामध्ये. मी लॉ कॉलेज चालवतो आहे खेडसारख्या ग्रामीण भागामध्ये. मी कोरेगाव, तुंबाड ग्रामीण भागामध्ये मी हायस्कूल चालवतो आहे, एकही पैसा फी न घेता. बगच बगच को कंब कोरेगाव आणि तुंबाड इकडे मी हायस्कूल चालवतो गेल्या पंच वर्षापासून, एकही नाही पैसा न घेता. ही सेवा करतोय कोकणामध्ये मी. तुम्ही दाखवा ना हिंमत असेल तुमच्यात तर. आणि म्हणून रामदास कदमने या खेड तालुक्यामध्ये इतकं मोठं साम्राज्य उभं केलं आहे सैनिक शिक्षणाचं. तुमच्यात अवकात आहे का? सूर्यावर बघून थुंकलं ना तर थुंकी आपल्या तोंडावर उडतं, याचं भान अनिल परब नाही आहे, हे लक्षात ठेवावं. आणि म्हणून कुठलीही प्रकरण आहे ते लवकर काढा, मी वाट बघतोय. मला माहिती आहे आता जेलमधून बाहेर आलेला तो पाण्यातनं मासा बाहेर पडल्यानंतर तडफडतो, अशी तडफड चालली आहे, पण हाताला काय लागणार नाही, काही चिंता करू नका. आणि पुन्हा सांगतोय, यांनी कितीही प्रयत्न केले तो योगेश कदम महाराष्ट्रामध्ये नंबर एक मतांनी, एक नंबर एकच्या मतांनी निवडून येईल. नुसता आमदार नाही तर मंत्री पण होईल, याच विश्वास देतो तुम्हाला सगळ्यांना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रामदास कदम हे उद्योजक सदानंद कदम यांचे सख्खे भाऊ असल्याने अनिल परब आमच्यात भांडणे लावण्याचं काम करीत आहेत असे रामदास कदम म्हणाले आणि पुरावे दाखवा नाही तर राजकीय निवृत्ती घेईन असेही रामदास कदम यांनी म्हटलंय.
आपण माहितीच्या अधिकाऱ्याने माहिती मागून घ्या किंवा मीच तुम्हाला सगळ्या परमिशन देईन, मला काही अडचण नाही, मीच सगळ्या परमिशन तुम्हाला देईन. कुठलीही परिवेशाखाली येत नाही. आणि म्हणून कुठंतरी रामदास कदमला बदनाम केलं पाहिजे म्हणून हे निखालास खोटी चुकीची दिशाभूल करणारी आणि मला बदनाम करणारी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी जे आरोप केलेले आहेत ते शंभर टक्के चुकीचे आहेत. याबाबत मुंबईला मी जाईन, माझ्या वकिलांचा सल्ला घेईन आणि अनिल परबवरती मी अब्रू नुकसानचा दावा ठोकीन. बाप दाखव नाही तर साध्य घाल, हिंमत असेल तर दाखव. नुसती लांबून कागद दाखवायचे पत्रकारांना आणि कुठल्याही हातामध्ये काय कागद द्यायचे नाहीत आणि फक्त रामदास कदमची बदनामी करायची, हा एकच मी कार्यक्रम चालला आहे. कदाचित उद्धव ठाकरे हे अनिल परबच्या खांद्यावरती बंदूक ठेवून चाप ओढीत असावेत असा माझा अंदाज आहे, कारण त्यांना मोठी अडचण रामदास कदमची झालेली आहे. पण एक सांगतो, रामदास कदमनी उभ्या आयुष्यामध्ये एकही काम अपवाद म्हणून देखील कुठेही चुकीचं केलेलं नाही आणि करणार देखील नाही. तर अशा कितीही पत्रकार परिषद घेतल्यात त्याला मी धूप जाळीत नाही. बाप दाखव, साध्य घाल, काय ते कागदपत्र समोर आण, मी त्याचे उत्तर द्यायला तयार आहे. पहिल्यांदा तुझं साई रिसॉर्टचं मला काय ते निसतं. माझ्याकडे अनेक प्रकरण आहेत काही लोकांची, त्यांच्या जवळच्या लोकांची, आज मी नावं घेत नाही. ज्यावेळेला मी सगळी कागदपत्र घेऊन उतरेन ना, यांना पता होईल मी कमी करून टाकेन. आज जे कुत्र्यासारखं भुंकायचं काय लोकांचं काम चाललंय ते थांबवायला मला वेळ लागणार नाही. माझ्या आयुष्यातली पंचावन्न वर्ष राजकारणामध्ये मी काढलेत आणि कुठेही डाग लावून घेतला नाही. आणि म्हणून योग्य वेळी योग्य तो निर्णय मी देईनच. उद्या मुंबईला जातोय, वकिलांचा सल्ला घेऊन त्यांनी काय काय आरोप केले ते सगळं बघेन, त्यांची क्लिप बघेन आणि मी निर्णय घेईन.
अजून बारा ते तेरा प्रकार. भाई, आज मुंबईला अनिल परब यांनी पत्रकार परिषद घेऊन काय आरोप केलेले आहेत भूखंडा संदर्भात, शिवतेज फाउंडेशन संदर्भात आरोप केलेले आहेत, काय सांगायला?
अनिल परब हे साई रिसॉर्ट प्रकरणी स्वतः वादग्रस्त झालेले आहेत. याच्या आधी देखील माझा मुलगा योगेश कदम आमदार पालकमंत्री असताना त्याला संपवण्याचा विडा उचलला होता आणि बाडग्यानं हाताशी धरून स्थानिक आमदाराला माझ्या मुलाला बाजूला करून त्यांनी इतरांना ताकद देण्याचा इथं प्रयत्न केला होता. तोही प्रयत्न त्याचा फसला. आणि म्हणून आता जे त्यांनी माझ्यावरती आरोप केलेत पत्रकार परिषद घेऊन, विशेषतः शिवतेज आरोग्य सेवा संस्थेच्या इमारतीचे, ह्या इमारती दोन हजार सात सालापासून बांधकाम झालं आहे. दोन हजार नऊ सालामध्ये डेंटल कॉलेज तिथे चालू आहे.
आता जवळजवळ तेरा चौदा वर्षानंतर यांना प्रकाश पडलेला आहे. त्यामधली एकही इमारत अनाधिकृत नाही. शिवतेज आरोग्य सेवा संस्थेच्या सगळ्या इमारती ह्या अधिकृत आहेत.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.